आज आमचा आशा स्वयंसेविकांचा केंद्र शासनाचा 4 महिन्याचा आणि राज्य शासनाचा 2 महिन्याचा, आता हा तिसरा महिना सुरू झाला आहे. आमचं मानधन झालेलं नाही. आमचं दसरा, दिवाळी, आता दिवाळी पण आली, गणपतीमध्ये पण आम्हाला मानधन मिळालेलं नाही. आमच्या मूलभूत गरजा या मानधनावर निर्धारित आहे, आज आधारित आहे आणि तरीही आम्हाला शासनाने आम्हाला मानधन वेळेत दिलेलं नाही आहे. त्यामुळे आमच्या आशा सेविकांची उपासमार होते. तरी शासनाने आम्हाला वेळेत मानधन द्यावे. दिवाळी बोनसचाही शासनाने विचार करावा.
आज आपण आशा वर्करांसाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली. आशा वर्कर ही ग्रामीण व्यवस्थेतला गाभा आहे. आज ती आशा वर्कर सगळी कामं करते, पण आज अतिशय दुर्दैवी परिस्थिती अशी आहे की आशा वर्करचा केंद्राचं मानधन मागचे 4 महिने आणि राज्यातला पगार मागचे 2 महिने आज झालेला नाहीये. सरकार करते तरी काय? एकीकडे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी मगते आणि जी आशा वर्कर आहे, जी जवळजवळ सगळी कामं ग्रामीण भागात करते, त्यांना किती पॉइंट्स आहेत एकदा बघा. अनेक विषय, अनेक समस्या या ग्रामीण भागातल्या आशा वर्करचे आहेत, त्यांच्याबद्दल आज आम्ही खऱ्या अर्थाने प्रेस कॉन्फरन्स घेतली. पण मूळ मुद्दा मी दिवाळीच्या आधी घाईनी प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारण हे होतं, जी बाई तुमच्यासाठी तुमच्या गावोगावी जाऊन लसीकरणापासून गरोदर महिलांची सगळे समस्या सोडवते, तिचा तुम्ही दिवाळीच्या आधी पगार देत नाही, हे किती योग्य आहे? मला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आम्ही ठामपणे या आशा वर्करच्या पाठीशी उभं आहे आणि या ठिकाणी इशारा देते, आमचे नेते भाई जयंत पाटील यांच्या वतीने इशारा देते की जर यांचा दिवाळी पूर्व पगार झाला नाही तर आम्ही कडवं आंदोलन त्या ठिकाणी करू आणि महाराष्ट्र लेवलचं करू, पण असा अन्याय आम्ही सहन करू देणार नाही.